नमस्कार, मी अक्षय दिगंबर गंगिनवार, कर निरीक्षक, शिरूर नगरपालिका. सर्व मिळकतधारकांना करण्यात येते की माननीय मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांच्या आदेशानुसार संपूर्ण नगरपरिषद क्षेत्रामध्ये मालमत्ता कर व पाणीपट्टी कर वसुली मोहीम मोठ्या प्रमाणात राबवल्या जात आहे. 15व्या वित्त आयोगाचे अनुदान प्राप्त करण्यासाठी किमान 15% वसुली जास्त करणे अपेक्षित असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ही वसुलीची मोहीम राबविण्यात येत आहे. आपल्या नगर परिषद क्षेत्रामध्ये सुद्धा माननीय पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पाणीपट्टी व घरपट्टी मोहीम राबवण्यात येत आहे. 31 मार्च पूर्वी जर थकीत मालमत्ता कर जर भरला नसेल तर त्यांची नावे वर्तमानपत्रामध्ये तसेच जाहीर प्रकटन संपूर्ण मेन चौकामध्ये शिरूर नगरपालिकेच्या प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे माननीय मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांचे पण आवाहन राहील की 31 मार्च पूर्वी संपूर्ण घरपट्टी तसेच पाणीपट्टी कराचा भरणा करून नगरपालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल पिसाळ, प्रशासकीय अधिकारी, शिरूर नगर परिषद. शिरूर शहरातील सर्व मालमत्ताधारकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की शिरूर शहरातील ज्या थकबाकीदारांचे पाणीपट्टी आणि मालमत्ता कर थकीत राहिलेले आहेत, त्यांनी येत्या शेवटच्या आठवड्यामध्ये अधिकाधिक प्रमाणात आपली मालमत्ता पट्टी कर भरून घ्यावे आणि आपली मालमत्ता थकबाकीदार म्हणून नाव येणार नाही याची पूर्ण खात्री करून घ्यावी. कारण यानंतर 31 मार्च नंतर नगरपालिका ज्या मालमत्ता थकबाकी आहेत त्यांच्यावर जप्तीची कारवाई करणार आहे. पर्यंत नगरपालिकेने 70च्या आसपास नळ कनेक्शन कट केलेले असून नळ कनेक्शन कट करण्याची कारवाई चालू आहे, परंतु यानंतर जप्तीची कारवाई होणार आहे. या अगोदर सुद्धा नगरपालिकेने 3 ते 4 मालमत्ता जप्त केलेल्या असून पुढील काळात या जप्तीच्या मोहिमेला वेग येणार आहे. तरी सर्व नागरिकांना, मालमत्ताधारकांना नम्र आवाहन आहे की त्यांनी लवकरात लवकर 31 मार्चच्या अगोदर आपली घरपट्टी आणि पाणीपट्टी भरावी आणि नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.